पंढरपूरमध्ये सध्या नगरपालिका निवडणुकांचं वारं वाहत असून कोणत्याही परिस्थितीमध्ये ही निवडणूक जिंकण्यासाठी भाजपनं मोठी ताकद लावली आहे. यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे असोत की आमदार समाधान आवताडे असोत किंवा माजी आमदार प्रशांत परिचारक असोत, या सर्व भाजपच्या नेत्यांनी सर्व पक्षातील नेत्यांना प्रवेश द्यायला सुरुवात केली आहे. अगदी भाजपच्या इच्छुकांच्या मुलाखतीमध्ये देखील दुसऱ्या पक्षातील अनेक मातब्बर नेत्यांनी मुलाखती दिल्याचं पाहायला मिळालेलं होतं. मात्र आता याच आयाराम आणि गयारामांना संधी मिळत असल्यामुळे मूळ भाजपमधील कार्यकर्ते तसेच जुने जाणते नेते मात्र नाराज झाल्याचं दिसतंय. या जुन्या नेत्यांनी ज्यावेळी भाजपचं पंढरपूरमध्ये अस्तित्व देखील नव्हतं त्यावेळी स्वखर्चातून भाजपचे उमेदवार उभा करून पक्षाचे चिन्ह अगदी घरोघरी पोहोचवलेलं होतं. मात्र आता त्याच जुन्या जाणत्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना पक्षाकडून विश्वासात घेतलं जात नसल्याचा आरोप आता हेच नेते आणि कार्यकर्ते करतायत. आता भाजपच्या या नाराज गटाकडून थेट बंडखोरीची भाषा अवलंबली जाते. आम्हाला विश्वासात न घेता उमेदवाऱ्या जाहीर केल्या तर आम्ही देखील बंडखोरी करू, असा जाहीर इशारा आज काही जुन्या नेत्यांनी दिलाय. या नाराज नेत्यांची समजूत काढण्यासाठी भाजपचे आमदार समाधान आवताडे यांनी देखील या नाराज नेते तसेच कार्यकर्त्यांची भेट देखील घेतलेली होती. मात्र तरी देखील काही तोडगा न निघाल्यामुळे या भाजपच्या नेत्यांनी देखील थेट आता बंडखोरीची भाषा अवलंबली आहे. पाहुयात नेमकं काय म्हणाले आहेत भाजपचे नाराज नेते.
पंढरपूर शहरामध्ये नगरपालिका निवडणुकीचं वारं वाहत आहे. त्याच्यामध्ये पंढरपूर शहरातील भाजपाचे जे गेले 25 वर्ष काम करतायत निष्ठावंत कार्यकर्ते, त्यांना कोणत्याही प्रकारे विश्वासात न घेता हे कार्य सुरू आहे. मी नेमकं काय चाललं आहे, वातावरण काय काय आहे काय माहीत नाही. त्यासाठी काल एक तातडीची बैठक घेण्यात आली. जुने नवे एकत्र कार्यकर्ते असे येतील असं वाटलं, पण जुने कार्यकर्ते 50-60च्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे स्वतः समाधानदादा आवताडे यांनी आघाडी घेऊन त्या नाराज कार्यकर्त्यांचं मनोमिलन करण्याचा प्रयत्न केला. पण त्यामध्ये त्यांनी जास्तीत जास्त तुम्हाला
जागा देण्यात
न्याय मिळवून देण्यासाठी आणि जास्तीत जागा कशा तुम्हाला मिळतील यासाठी मी स्वतः जातीने प्रयत्न करेन असे आश्वासनही दिले. त्यामध्ये प्रामुख्याने उमेश वाघोलीकर, बाबासाहेब बडवे, काशीनाथ थिटे, दत्तासिंह राजपूत, स्वतः मी वालचंद आमदार, शकुताई नडगिरे, रेखाताई कुलकर्णी अशा अनेक निष्ठावंत भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
या जर जागा तुम्हाला व्यवस्थित नाही मिळाल्या तर तुमची भूमिका काय असणार आहे?
अन्यथा आम्हाला बंडखोरीच्या शिवाय पर्याय राहणार नाही. आम्ही निष्ठावंत आज भारतीय जनता पार्टीचे काम करायला कार्यकर्ते कोण नसताना आम्ही 10, 20, 25 कार्यकर्ते घेऊन पक्षासाठी अहोरात्र काम केलेलं आहे. मागील नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार तयार होत नव्हता, त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर 12 उमेदवार उभा करून आम्ही 400, 300, 200 मतं घेतलेली आहेत. अशा जर कार्यकर्त्याला आज न्याय मिळत नसेल तर आम्हाला पक्षासमोर बंडखोर करण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. आज बैठकीमध्ये झाले जे मुद्दे आहेत त्यामध्ये माजी आमदार श्री प्रशांतजी परिचारक साहेब हे निष्ठावंतला सुद्धा आमच्या कार्यकर्त्याला विश्वास घेत नाही आणि विद्यमान आमदारसुद्धा आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या जुन्या कार्यकर्त्यांना एक 2-4 जण आले म्हणजे सगळे जुने येत नाही. त्यामध्ये आम्ही बरेच वर्ष काम केले, ह्याने या आमदारांनी तिकडे पाठवायचं, या आमदारांनी ह्यांच्याकडे पाठवायचं, मग जुने कार्यकर्त्यांनी जायचं कोणाकडे? म्हणून तर घरी बसायचं असेल तर सांगा, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते घरी सुद्धा बसतील.
शहराध्यक्ष.